नमस्कार. आज चौदा डिसेंबर दोन हजार वीस म्हणजे माणदेशातील महाकवी ग दि माडगूळकर यांचा चव्वेचाळीसावा स्मृती समारोह. सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे यावर्षी माडगुळ येथे सायंकाळी कार्यक्रम जो असतो घ्यावा गाण्यांचा मुजरा, तो आम्ही ऑनलाईन घेत आहोत. महाकवी ग दि माडगूळकर यांनी एकोणीसशे साठ साली एक चित्रपट निर्माण केला. त्या चित्रपटाचं नाव आहे जगाच्या पाठीवर. यामध्ये एक सुंदर अशा प्रकारचं गीत जे राजा परांजपे यांच्यावरती चित्रित केलेलं होतं आणि ते गीत लेखन केलेलं होतं ग दि माडगूळकरांनी. त्या गीताचं नाव आहे एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे. अर्थात हे गीत स्वरप्रभू सुधीर फडके यांनी गायलेलं आहे, परंतु आज माडगुळे येथील ग दि माडगूळकर हायस्कूलचे शिक्षक सुरेश गायकवाड सर यांच्या आवाजातून आपण ऐकूया एक धागा सुखाचा. एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे. जर तारी हे वस्त्र माणसा तुझी आयुष्याचे, एक धागा सुखाचा. पांघरशी जरी असला कपडा एसी उघडा जासी उघडा. पांघरशी जरी असला कपडा एसी उघडा जासी उघडा. कपड्यासाठी करीशी नाटक तीन प्रवेशांचे, एक धागा सुखाचा.
मुखी अंगडी बालपणाची, रंगीत वसणे तारुण्याची. मुखी अंगडी बालपणाची, रंगीत वसणे तारुण्याची. जीर्ण शाल मग उरे शेवटी, लेणे वार्धक्याचे. एक धागा सुखाचा. या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. कुणान दिसले त्रिखंडात त्या हात विणकराचे. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. जरतारी हे वस्त्र माणसा तुझी आयुष्याचे. एक धागा सुखाचा.